नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की स्वामींनी त्या चिनी दाम्पत्याचे पक्ष्याच्या जोडीत रूपांतर केले आणि ते दोन पक्षी चीन प्रदेशाकडे उडत गेले. स्वामींनी हा चमत्कार शिलाखंडावर बसूनच केला होता. आणि आता पुढे स्वामी हिमालयीन पर्वतराजीत अक्षरशः रममाण झाले होते. जणू ते शिवशंकराच्या सानिध्यात तेजस्वी यतींच्या सहवासात सुखनैव वावरत होते. त्या अजानुबाहू कनककांतीने लखलखणाऱ्या भव्य यती पुरुषाला पाहून भोवतीचे सर्वजण आश्चर्याने दिग्मरू झाले. स्वामींच्या भोवती पक्षीसृष्टी वावरत होती, हरणे बागडत होती, गायीचे कळप हमरत स्वामींच्या पाठीमागून जात राहायचे. खूप वेळेला यती पुरुषांना स्वामी त्रिमुखी दत्ताचे दर्शन द्यायचे. हिमालयीन रंगामधून वावरताना स्वामींनी अनेक चमत्कार केले. हेतू इतकाच होता की शरणागतांना अभय देत त्यांचे आयुष्य आनंदाने झंकारून टाकायचे, जीवसृष्टीतील दुःखे मालवून टाकायची आणि प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात सुखाचे दिवे तेवत ठेवायचे. त्याला कुणीही अपवाद नव्हते. ज्यांच्यापाशी मुजोरपणा आहे त्यांना शासन करायचे, मुजोरपणा नष्ट झाला की त्यांना अभय द्यायचे. स्वामींच्या अवतारापाठीमागचे खरे रहस्य होते की प्रत्येक जीव भगवंत चरणी रममाण व्हावा. मानवी आयुष्याचे कल्याण कशात आहे हे सांगत प्रत्येक माणसाला सुखाचे दरवाजे उघडून द्यायचे. त्यांच्या आयुष्यातला दुःखाचा काळोख नष्ट करायचा, भीतीची थरथर नष्ट करायची. ह्या निमित्ताने स्वामींनी सर्वांना एक सुंदर दिलासा दिला की मानवी दुःखच केवळ नव्हे तर पशुपक्ष्यांचे निःशब्द दुःखसुद्धा ते समजून घेतात आणि प्रत्येकाचे दुःख हरण करून ते दिलासा देतात. प्रत्येकाला अद्भुत अशा शांतीचा प्रत्यय देतात. त्यामुळे स्वामी जिथे जिथे जात तिथे तिथे त्यांच्या भोवती भक्तांचे आणि त्यांच्या भक्तीचे कडे पडत होते. एक लक्षात घ्या की प्रत्येक अवतारात परमेश्वराने अनंत लीला केल्या. आपल्या शाश्वत अशा अस्तित्वाची वारंवार चुणूक दाखवली. दत्तावतारी श्री स्वामी समर्थांनी तर असंख्य चमत्कार केले. प्रत्येक चमत्कारापाठीमागे त्यांची कारणमीमांसा होती. दुःखी कष्टी जीवांची तगमग आपल्या ओंजळीत घेऊन प्रत्येक जीवाला शांत करण्यातच प्रत्येक अवताराचे रहस्य दडलेले आहे. स्वामी समर्थांच्या अवताराची सुरुवात वारुळातून प्रकट होण्यात झाली आणि त्या भाग्यवान क्षणाला एका परमभक्ताचा उद्धार झाला.
स्वामींनी अद्भुत चमत्कार करून एकच गोष्ट साध्य केली ती म्हणजे माणसाला जगण्याचा दिलासा दिला. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, म्हणून तुम्ही एकच गोष्ट निश्चयपूर्वक करा. स्वामी समर्थांच्या जपात अष्टप्रहर रममाण राहा. मठात जाऊन त्यांचे दर्शन घ्या, त्यांच्याच नामचिंतनात राहा. तर मंडळी, आजचे हे Swami darshan तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.